जय भीम मित्रांनो, मी Atishdipankar Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज 8 जानेवारी 2025 रोजी जागतिक बौद्ध धम्म ध्वज दिन आहे. या धम्मध्वज दिनानिमित्त भदंत पय्याबोधी थेरो यांच्या नेतृत्वामध्ये खुरगाव नांदुसा इथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य अशी धम्मध्वज रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात युवक, युवती, बालक, बालिका व उपासक, उपासिका उपस्थित होत्या. याच्यामध्ये सुंदर असं लेझिम पथकाचं प्रात्यक्षिक झालं व जयभीमनगरच्या लाठीकाठी पथकाचं प्रात्यक्षिक झालं व विविध सामाजिक संघटनेचे नेते, पदाधिकारी व राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी व धार्मिक अधिकारिक व कर्मचारी वर्गातलेही लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित राहून त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या नेतृत्वामध्ये हा आगळा वेगळा उपक्रम नांदेड शहरामध्ये खूप सुंदरतेने निघाला आणि ह्या कार्यक्रमामध्ये नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात श्रद्धासंपन्न वातावरण निर्माण होण्यासाठी एक छोटूसा एक पाऊल पडलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमातून भंते पय्याबोधी थेरो व त्यांच्या काही वरिष्ठ भिक्षूंनी धम्मदेशना सुद्धा दिलेल्या आता आणि त्यांनी समाजाला निर्व्यसनी व कुशल कर्म करण्याचा संदेश या रॅलीमार्फत दिलेला आहे. तर आपण या रॅलीमध्ये उपस्थित असलेल्या विविध सामाजिक कार्यकर्ते व राजकीय कार्यकर्ते यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आज 8 जानेवारी धम्मध्वज दिन नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाधम्मध्वज पदयात्रा काढून आज धम्मध्वजाचा गौरव नांदेड शहरामध्ये करण्यात आलेला आहे. ही एक अत्यंत चांगला उपक्रम भिक्खू पय्याबोधी थेरो यांनी हा निर्माण केलेला आहे. दरवर्षी गेल्या 2024 पासून धम्मध्वज पदयात्रा काढत आहे. ही जनसामान्य माणसामध्ये धम्मध्वजाची जागृती आणि या ठिकाणी आज संपूर्ण नांदेड शहरातले बौद्ध उपासक उपासिका या धम्मध्वज पदयात्रेमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि या महाधम्मध्वज पदयात्रेला हार्दिक शुभेच्छा देतो.
8 जानेवारी 2025 रोजी जागतिक महाधम्मध्वज दिन आहे. त्या अनुषंगाने नांदेडमध्ये श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा रेल्वे स्टेशन जवळचा तिथपर्यंत जवळपास 15 किलोमीटर अंतरावर पायी पायी 145 फूट भगवा पंचरंगी धम्मध्वज हा घेऊन ही महाधम्मध्वज महापदयात्रा इथपर्यंत आलेली आहे. हजारोच्या संख्येनं उपासक उपासिका या ठिकाणावर उपस्थित होते. अनेक मान्यवरांची मनोगत या ठिकाणावर व्यक्त झालेली आहेत. जो पंचरंगी धम्मध्वज आहे, 1880मध्ये श्रीलंका या देशामध्ये विद्वान भिक्खूंची आणि विद्वान उपासकांची एक बैठक झाली. बौद्धांचा एकच धम्मध्वज असावा म्हणून पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झालेली आहे. जो निळा रंग आहे तो सर्व व्यापी आहे. आकाशाचा रंग जसा निळा सर्व व्यापणारा आहे, तसा तो सर्व व्यापी समानतेचा हा निळा रंग आहे. पिवळा रंग हा शुद्धतेचा रंग आहे. पांढरा जो आहे हा जो निर्मळतेचा आणि शांततेचं प्रतीक आहे. केसरी, सॉरी, तांबडा रंग जो आहे हा शौर्य आणि धैर्याचं प्रतीक आहे आणि केसरी रंग हे त्यागाचं प्रतीक आहे. तर हा इतिहास जगाच्या समोर यावा. पंचरंगी धम्मध्वजाला बघितल्याच्या नंतर एक आगळी वेगळी ऊर्जा माणसाला मिळत असते. माणसांना यश प्राप्त करण्यासाठी किंवा धैर्यानं लढण्यासाठी हा पंचरंगी धम्मध्वज ऊर्जा देत असतो. त्यामुळे पंचरंगी धम्मध्वजाच्या बाबतीमध्ये श्रद्धा बाळगून आपण नेहमी सदैव आपल्या घरावर पंचरंगी धम्मध्वज उभारावा आणि 8 जानेवारीला अनिवार्य आपण आपापल्या घरावर पंचरंगी धम्मध्वजाची उभारणी करावी. सर्वांचं मंगल हो.
जगामध्ये पंचशील ध्वजाची निर्मिती श्रीलंकेमध्ये 145 जागतिक दर्जाचे जे विद्वान होते, जे उपासक होते, त्यांनी आपल्या विद्वतेच्या जोरावर बौद्ध धर्माचा एक धम्मध्वज असला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका 145 वर्षापूर्वी घेतली आणि एका बैठकीचं आयोजन केलं आणि त्या बैठकीमध्ये पंचशील ध्वजाची निर्मिती झाली. त्याचे 5 रंग मिळून हे पंचशील ध्वज निर्माण झाला. निळा रंग हे आकाशाचं प्रतीक आहे, सर्व व्यापक असं प्रतीक आहे. दुसरा रंग पिवळा आहे, तो श्रद्धेचा रंग आहे. त्याच्यानंतर लाल रंग आहे, ते शौर्याचं प्रतीक आहे. नारंगी रंग आहे, केशरी रंग, तेही शौर्याचं त्यागाचं प्रतीक आहे. आणि पांढरा रंग हा शांतीचा, ध्वल शांतीचा तो रंग आहे. आणि अशा सर्व रंगाचं मिळून बौद्ध धर्माचा एक निशाण असलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सर्व विद्वान भंतेजींना, उपासकांनी घेतली आणि जागतिक लेवलवर पंचशील ध्वजाची निर्मिती केली. तेव्हापासून भारतामध्ये एकदाही पंचशील धम्मध्वजाची पदयात्रा, महापदयात्रा निघाली नाही. पण मागच्या वर्षीपासून आदरणीय भदंत पय्याबोधी यांनी त्यांच्या खुरगाव येथील श्रामनेर केंद्रापासून ही धम्मध्वज यात्रा सुरुवात केली.
दुसऱ्या महाधम्म ध्वज पदयात्रेसाठी आज हजारोच्या संख्येनं नांदेडकरांची उपस्थिती होती. आदरणीय भंते पय्याबोधीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये हा एक अभिनव असा पहिला प्रयोग हा या ठिकाणी संपन्न होतो. हे दुसरं वर्ष आहे आणि या माध्यमातून धम्मध्वजाच्या प्रती बौद्ध बांधवामध्ये जी काही लोकजागृती असेल तर ती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी भंतेजी करत आहेत आणि बुद्धाचा शांततेचा, करुणेचा संदेश हा सर्व धर्मियांसाठी आणि देशवासियांसाठी या माध्यमातून म्हणजे दिला जातो.
पंचरंगी ध्वजाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज 8 जानेवारी पंचरंगी ध्वज भंते पय्याबोधी थेरो यांनी खुरगाव येथून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत पंचध्वज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या रॅलीच्या आयोजनानिमित्त मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की जे आपले नौजवान युवक आहेत ते दारूच्या व्यसनाधीन लागून ते आपली जीवनाचं वाटोळ करून घेत आहेत. त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण कोणीही मादक पदार्थाचं सेवन करू नये आणि आपलं जे काही जीवन आहे ते आपलं जीवन फक्त धम्मकार्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या हितासाठी आपण जीवन आपलं व्यतीत केलं पाहिजे, एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारतीय संविधान.
मागे फिरू नको.
आज 8 जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन आहे. त्यानिमित्तानं आज नांदेड येथे भदंत पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली महापदयात्रा आयोजित करण्यात आली होती. ही पदयात्रा खुरगाव नांदुसा या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत आलेली आहे. 145 फुटाचा धम्मध्वज या रॅलीमध्ये म्हणजे सादर करण्यात आला होता. या आजच्या धम्मध्वज दिनाच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक संदेश देतो की आपण सर्वांना विनंती आहे की आपण या पंचरंगी धम्मध्वजाखाली आपण काम केलं पाहिजे आणि कोणी सर्व तरुणांना विनंती आहे की आपण व्यसनाच्या आहारी न जाता जे आपण शिक्षण शिकून बाबासाहेबांचा जो काही संदेश होता की माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा आपल्याला मिळवायच्या आहेत, त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि बाबासाहेबांचं जे काही भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न होतं ते आपण पूर्ण करण्यासाठी कुठेतरी काम केलं पाहिजे, एवढा संदेश देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
हा 8 जानेवारी हा बौद्ध धर्माचा राष्ट्रीय पंचशील बौद्ध धर्म हा ध्वज याचा आज हा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त मी संपूर्ण बौद्धवासियांना या धम्मदिनानिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम.
माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.